girijatmak lenyadri येथील श्री girijatmak Ashtavinayak हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी 6वे अष्टविनायक गणेश मंदिर आहे. girijatmak Ashtavinayak मंदिर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात लेण्याद्री येथे वसलेले आहे. गिरिजात्मकाचे मंदिर हे जुन्नर शहरापासून 7 किलोमीटर तर पुणे शहरापासून 97 किलोमीटर अंतरावर आहे. girijatmak गणेशाचे मंदिर हे शिवनेरी गडाच्या सानिध्यात कुकडी नदीच्या परिसरात ओझरच्या विघ्नेश्वरापासून काही अंतरावर डोंगरावर स्थित स्वयंभू गणपती देखील मानला जातो. अष्टविनायक गणपती मंदिरात श्री गणेशाची दगडांमध्ये कोरलेली सुंदर मनमोहून टाकणारी मूर्ती तिकडे आहे. या girijatmak मंदिराच्या आवारात दगडांमध्ये खोदकाम तसेच दगडांवर कोरीव काम केल्याने दिसून येते. मंदिरात असलेल्या दगडी खांब्यावर असलेले सुंदर कोरीव काम मन मोहून टाकते. त्यात प्रामुख्याने हत्ती, सिंह आणि वाघाचे नक्षीकाम आढळून येते. तर हे मंदिर ज्या परिसरात आहे त्याच परिसरात जुन्नरच्या प्राचीन लेण्या देखील आहेत. डोंगरावर असलेल्या या girijatmak मंदिराचा जीर्णोद्धार हा पेशवे काळात झालेला असून मंदिरात जाण्यासाठी 400 पायऱ्या चढून वर जावे लागते. तर अशी आहे ही जुन्नरच्या गणपतीची आख्यायिका.